नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिलीप दातीर यांनी प्रभाग सव्वीस व अठ्ठावीस मध्ये प्रचार रॅली काढली. Krishnanagar, Ambadling road, D G P Nagar, Mauli lawns परिसर, खुंटवड नगर परिसरात दातीर यांची प्रचार रॅली फिरली. मनसेच्या कार्यकर्त्यांच्या हातात विविध फलक होते. शनिवार असल्याने औद्योगिक परिसरातील कामगारांना सुट्टी असल्याने त्यांच्याशी दिलीप दातीर आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी संपर्क साधला. कामगारांचे प्रश्न मांडण्यासाठी संधी द्या असे आवाहन यावेळी उमेदवार दिलीप दातीर आणि ज्योती शिंदे यांनी केले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महानगरपालिकेमध्ये सत्ता होती. अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सन्माननीय राजसाहेबांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आले. त्यात जो काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, बॉटनिकल गार्डन असेल, चिल्ड्रन पार्किंग पार्क असेल, राजसाहेब ठाकरे यांचं दोन हजार बारा ते सतराचं दूरदृष्टीचं विजन होतं ते म्हणजे मुकणे डॅमवरून थेट पाईपलाईन आणि त्या माध्यमातून जो काही तीनशे साडेतीनशे कोटीचा प्रकल्प होता त्यानुसार मुकणे डॅमचं पाणी लवकरात लवकर शहरामध्ये आणलं आणि जी काही पाणी कपातीचं संकट या तमाम नाशिककरांवरती होतं ते मुकणे डॅमच्या पाईपलाईनच्या माध्यमातून निरसन झालं. म्हणजे खऱ्या अर्थाने नाशिककरांना लक्षात आलं नाशिककरांच्या की जे राजसाहेबांनी ज्या पद्धतीने दूरदृष्टी ठेवून काम केलं होतं आणि त्याच पद्धतीने, कारण आता मुख्यमंत्र्यांनी दत्तक घेतल्यानंतर या परिसरामध्ये ज्या काही मोठ्या इंडस्ट्री आहे, चाळीस पन्नास टक्के उद्योगधंदे बंद पडत आहे, कुठलेही नवीन उद्योगधंदे या शहरामध्ये आले नाही, रोजगार कमी होतोय, युवकांची बेरोजगारीची संख्या वाढते आणि या दृष्टिकोनातून अनेक मुद्दे घेऊन जे काही पांजरापोळची जागा असेल, तीनशे एकर जागा आरक्षित करून त्यात एम I D C आणि पन्नास एकरमध्ये पुण्याच्या धर्तीवरती I T park उभारायचा आहे, जेणेकरून बेरोजगार युवकांना रोजगार कसा मिळेल या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत जे घेऊन आम्ही मायबाप जनता जनार्दनाला सामोरं जात आहोत आणि निश्चित ही परिवर्तनाची नांदी आहे. फक्त नाशिक नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा फडकणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जो आम्ही प्रचार करतो तो पाच वर्षाचा आलेला लोकांना कंटाळा तो दिसून येतो आणि लोक आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहेत. आमच्या उमेदवाराला जिथे गेलं तिथे औक्षण होत आहे, याचा अर्थ आमच्या उमेदवारांचा चोवीस तारखेला विजय आहे हे सिद्ध झालं.
नेता ज्योती शिंदे, नितीन माळी, पंकज दातीर, रामदास दातीर, मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या रॅलीत दातीर यांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले. मनसे कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.